Avinash, are you sure तू त्या मुलाला ऑफिसमध्ये पण पाहिलं होतं? आदित्यने विचारलं. अविनाश आणि तो आत्ताच पोलीस स्टेशनकडे निघाले होते. यस. मला अगोदर पण वाटत होतं की मी त्याला कुठेतरी पाहिलं, पण तेव्हा आठवत नव्हतं. पण काल प्रत्यक्ष बघितल्यावर आठवलं की त्याला मी माझ्याच ऑफिसमध्ये बघितलं होतं. पण नेमका तो कशासाठी आलेला ते काहीच माहिती नव्हतं. अविनाश बोलला. आता तिथे गेल्यानंतर सगळं विचारूया, आदित्य बोलला. थोड्याच वेळात त्यांची गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली. दोघे पण आतमध्ये गेले. इन्स्पेक्टर पोलीस त्यांची वाटच बघत होते. हॅलो इन्स्पेक्टर, अविनाशनी विश केलं. इन्स्पेक्टरने त्या दोघांना चहा कॉफी विचारली. त्यांनी पण नकार दिला. मग इन्स्पेक्टर मेन मुद्द्याला आले. सर, काल तुम्ही पकडून दिलेला मुलगा एक छोटा पाकीटमार आहे. पण गेल्या काही वर्षापासून तो गायब होता. त्याच्यावर जास्त गुन्हे पण नोंद नव्हते. त्यामुळे आम्ही कधी त्याचा शोध घेतला नाही. पण आता आपल्याकडे सगळे पुरावे आहेत. आम्ही त्या मुलाकडून पण सगळं वदवून घेतलं आहे. त्यानेच तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला होता. शिवाय एम्प्लॉईच्या ड्रिंकमध्ये ड्रग त्यानेच मिक्स केलं होतं. हे सगळं त्याने कबूल केलं आहे. इन्स्पेक्टर माहिती पुरवत बोलला. पण हे सगळं त्यांनी कोणासाठी केलं? अविनाशने विचारलं. कारण इन्स्पेक्टर दिलेली सगळी माहिती त्याला अगोदरच माहिती होती. त्याला त्या व्यक्तीचे नाव माहिती नव्हते. तो फक्त चेहऱ्याला ओळखतो. आम्ही चित्रकार बोलवला होता आणि त्या व्यक्तीचा फोटो बनवला आहे. आमच्या रेकॉर्डमध्ये तरी त्या व्यक्तीचा कोणताच गुन्हा नोंद नाही. तुम्ही एकदा बघून घ्या, कदाचित तुमच्या ओळखीची असेल, इन्स्पेक्टर बोलले आणि त्यावेळी ड्रॉवरमधून एक चित्र बाहेर काढून अविनाशच्या समोर ठेवलं. अविनाश आणि आदित्यनं चित्र पाहिलं. अविनाश उठून उभा राहिला आणि ते चित्र हातात घेऊन पुन्हा पाहिलं, कारण त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वास वाटत नव्हता. तो मुलगा खोटं बोलतोय. अविनाश चित्र टेबलवर आपटत बोलला.
नाही, तो खरं बोलतोय. नाहीतर तो हे चित्र का बनवेल? तुम्ही ओळखता का यांना? इन्स्पेक्टर, हा हा माझ्या कंपनीत मॅनेजर आहे. राज माझा चांगला मित्र आहे. हा असं कधीच करणार नाही. नो, तो मुलगा खोटं बोलतोय. अविनाशने नकारार्थी मान हलवत बोलला. सॉरी सर, पण आमची पोलीस नजर आम्हाला धोका देत नाही. तो मुलगा खरं तेच बोलतोय. आम्ही यांना एकदा ताब्यात घेतो, मग खरं काय ते कळेलच. इन्स्पेक्टर बोलले. अविनाशने थोडा विचार केला आणि राजचा नंबर डायल केला. पण फोन स्विच ऑफ लागत होता. मग त्याने ऑफिसमध्ये फोन केला. साने, राज कुठे आहे? अविनाशने विचारलं. सर, कालपासून राज सरांचा काहीच पत्ता नाही. काल रात्री ते आले तेव्हा त्यांचे सगळे साहित्य घेऊन गेले. त्यानंतर त्यांच्याशी काहीच कॉन्टॅक्ट होत नाही. सानेंनी सांगितलं आणि अविनाशची अस्वस्थता वाढली. साने, पुण्याच्या ब्रँचचे सगळे डिटेल्स, अकाउंट सगळं चेक करा. फास्ट. आणि काही गडबड असेल तर मला सांगा. अविनाश बोलला आणि लगेच फोन कट केला. अविनाश, काय झालं? आदित्यने वि विचारलं. अविनाशचा चेहरा पडला होता. अविनाशने इन्स्पेक्टरकडे पाहिलं. तुम्ही तर राजला पकडायला तुमची टीम पाठवा. अविनाश बोलला. इन्स्पेक्टर लगेच त्यांची माणसं राजच्या घरी पाठवली. पण का कोणास ठाऊक? अविनाशला वाटत होतं की आता राज नक्कीच हा देश सोडून गेला असेल. कारण ती त्याची तयारी तो एक महिन्यापासून करत होता. I want to meet the boy. Avinash इन्स्पेक्टरला बोलला. त्याच्या मनात अजूनही थोडी आशा होती की कदाचित ते चित्र चुकीचं काढलं गेलं असावं म्हणून. त्याला एकदा त्या मुलाला भेटायचं होतं. ओके, इन्स्पेक्टर बोलला. त्यांना आत घेऊन आतमध्ये गेला. तिथे त्या मुलाला खुर्चीत बसवलं होतं. त्याला खूप मारल्यासारखं वाटत होतं. अविनाश आणि आदित्य त्याच्यासमोर जाऊन बसले. त्या मुलाने मान वर करून अविनाशकडे पाहिलं आणि पुन्हा एकदा त्याच्या डोळ्यात माहिती दाटून आली. कारण कालचा मार अजूनही तो विसरला नव्हता.
अविनाशने त्याचा फोन काढून त्या मुलाच्या समोर पकडला. तू याला ओळखतो का? अविनाशने विचारलं. त्या मुलाने त्या फोटोकडे पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात चमक आली. हो, हो, हेच होते ते. त्यांनीच मला पैसे दिले होते, तो मुलगा बोलला. हे बघ, खरं खरं सांग. जर तू खोटं बोलला तर यावेळी मी खरंच तुला मारेल, अविनाश रागात बोलला. त्याला खरंच बोलतोय साहेब, आई शपथ, हेच ते साहेब होते. यांनी दीड दोन वर्षापूर्वीसुद्धा मला काम दिलेलं. असंच एका मुलीला ड्रग द्यायचं आणि आता पण दोन वेळा काम दिले होतं. यांना कसं विसरेल? तो मुलगा बोलला आणि अविनाश घाबरला. तू कधी केबी इंडस्ट्रीमध्ये आलेला का मुलुंड ब्रांचला? अविनाशने विचारलं. हो सर, तिथे आमच्या बस्तीतला एक दादा कॅन्टीनमध्ये काम करायचा. त्याला भेटायला आलेलो. तिथेच हे साहेब पण भेटले होते, तो मुलगा बोलला आणि अविनाश आता जास्त अस्वस्थ झाला. त्यावेळी तो ड्रग कोणाला दिला होता, तुला काही माहिती आहे अविनाश? जास्त माहिती नाही, पण हो, कॉलेजला जाणारी मुलगी वाटत होती. सुंदर होती आणि खूप श्रीमंत पण वाटत होती. ती हॉटेलमध्ये कोणाची तरी वाट बघत होती. तेव्हाच मी तिच्या ड्रिंकमध्ये ड्रग टाकलं होतं. त्यानंतर काय झालं माहीत नाही, कारण साहेबांनी ड्रिंक ड्रिंक दिल्यावर मला लगेच तिथून गायब व्हायला सांगितलं, तो मुलगा बोलला. ओके इन्स्पेक्टर, तुम्ही त्याला शोधा आणि सापडला की मला बोलवा, अविनाश उठत बोलला. तुम्हाला जास्त हर्ट झालेला. आदित्यने त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला धीर देण्याचा प्रयत्न केला, पण अविनाशने काहीच रिॲक्शन दिली नाही. तो सरळ जाऊन त्याच्या गाडीत बसला. अविनाश, खरंच राज असं करू शकतो? थोडा चांगला मित्र होता. तुला काय वाटतं? आदित्यने गाडीत बसताच विचारलं. जर तो मला भेटला तर त्याला मी सोडणार नाही, अविनाश दात ओठ खात बोलला. अविनाश, मला वाटतं पहिले तर तू कंपनीत आणि काय केले का ते बघ, आदित्य बोलला. मी सानेला सांगितलं आहे, पण राज असं कसं करेल? मला मारून त्याचा फायदा काय? आणि जुई, तिला का त्रास? अविनाश वैतागला होता. मनातून तुटत चालला होता, कारण आज पुन्हा एकदा त्याचा विश्वासघात झालेला.
मे बी जुई त्याला आवडत असेल आणि तिला मिळवण्यासाठी, आदित्य बोलला आणि अविनाशच्या स्टेअरिंगवरची पकड घट्ट झाली. अविनाश रागात बडबडला. पण त्याचवेळी त्याचा फोन वाजला. त्याची गाडी साईडला घेतली आणि फोन पाहिला. सॅटेलाईट कॉल होता आणि गोंधळ आदित्यकडे पाहिलं. आदित्यने पण त्याला काही माहीत नसल्याचं सांगितलं. मग अविनाशने फोन रिसीव्ह केला. हॅलो अविनाश, ओळखलं का? समोर आवाज आला आणि आता अविनाशचे डोळे लाल झाले. Raj, you bastard, where are you? Avinash स्टेअरिंगवर मूठ आपटत बोलला आणि आदित्यने लगेच पुढे होऊन अविनाशच्या हातातला फोन काढला आणि स्पीकरवर टाकला. ते सांगितलं तर मला पोलिसात जावं लागेल. सो मी कसं सांगेन? आणि तसेही मी आत्ता भारतात नाहीये, तर पोलिसांना उगीच माझ्या मागे पाठवू नको. समोरून त्याचा हसण्याचा आवाज आला. राज, कुठेही जा, we shall find out. Avinash रागात ओरडला. का केलंस? जुईसाठी? रागात विचारलं आणि राज जास्तच हसू लागला. हो अविनाश. अविनाश, तुझे विचार इथून तिथून फक्त जुईपर्यंत येऊन थांबतात आणि तेच मला खूप नंतर कळलं, म्हणून जुईला ड्रग दिलेलं. पण प्लॅन फेल झाला. राज हसत बोलला. What do you mean? Avinash मी कोण विचारलं. आदित्यसुद्धा गोंधळला होता. ऐक, मला हे सगळं तुला कधी ना कधी सांगायचं होतं. तुला मारायच्या अगोदर, पण तसा चान्स मिळत नव्हता. त्या दिवशी तुला विष देऊन मारणार होतो, पण तो प्लॅन फेल झाला. आणि त्यानंतर मी जेव्हा ऑफिसमध्ये आलो तेव्हा तुझा जीव जुईमध्ये अडकला आहे हे कळलं. आणि तुला सिरियसली सांगतो, मला खूप आनंद झाला. खूप म्हणजे खूप. कारण आता तुला त्रास द्यायला मला मार्ग सापडला होता. मारण्यापेक्षा जर मी तुझा प्रेम तुझ्यापासून हिरावून घेतलं तर ते जास्त त्रासदायक असणार नाही का? राजने विचारलं आणि अविनाश जास्तच रेटलेस झाला.
जुईचा आणि माझा काहीच संबंध नाहीये, ओके? जशी नेत्रा होती तशीच जुई आहे. अविनाश रागात बोलला. नो नो अविनाश, मी तुझ्या आणि नेत्राच्या रिलेशनशिपला खूप जवळून पाहिलं आहे. तिला काही झालं तरी तुला काहीच फरक पडत नव्हता. पण जुईचं वेगळं आहे. तिच्या डोळ्यातलं पाणी बघून सुद्धा तुझ्या डोळ्यात वेदना दिसतात. सो तू मला हे सांगू नको की जुई आणि तुझं काहीच रिले रिलेशन नाही. राज, का करतो हे सगळं? तू तर माझा फ्रेंड होता ना? तुला पैसे पाहिजे का? अविनाशने शक्य तेवढ्या शांत आवाजात विचारलं. फ्रेंड? अविनाश, सिरियसली? मला नको तुझ्यासारखा फ्रेंड, मुळीच नको. राज रागात बोलला आणि इकडे आदित्यने घाबरून अविनाशकडे पाहिलं. अविनाशला आत्ता जास्तच राग आला होता. खरं तेच बोलतोय. पाच वर्षापूर्वी काय घडलं होतं ते आठव. Thirty first night, link road, रात्रीच्या बारा वाजता तू आणि तुझी बहीण पार्टी करून येत होता. तेव्हा तुझी बहीण गाडी ड्राईव्ह करत होती आणि तिने एका मुलीच्या स्कूटरला टक्कर दिलेली. राज एक एक शब्द मोठ्या आवाजात ओरडला आणि अविनाश ब्लँक झाला. त्या दिवशी तुम्ही एक नाही दोन जीव मारले. कारण ज्याच्या गाडीला तुम्ही टक्कर दिली त्यावर माझी बहीण बसलेली आणि तिच्या पोटात चार महिन्याचे बाळ होतं. तुम्ही त्या दोघांना मारून टाकलं. एकटीच होती या जगात माझी आणि तू तिला पण माझ्यापासून दूर केलं. राजचा आवाज आत्ता ओलसर झालेला आणि इकडे अविनाश एकदम शांत झालेला, फक्त ऐकत होता. कारण त्याच्यासमोर, त्याच्या डोळ्यासमोर पाच वर्षापूर्वीचा तो क्षण अजूनही तसाच दिसत होता. त्यावेळी खरंच त्याच्याकडून चूक झालेली. कार्तिकीच्या हट्टाला तो बळी पडला होता. तिला ड्रायव्हिंग करायला दिलेलं आणि हीच तिची सगळ्यात मोठी चूक झाली होती. ड्रायव्हिंग करता करता समोर कुत्र्याचे पिल्लू पाहून कार्तिकीचा तोल गेला आणि बाजूच्या स्कूटीवर जाऊन गाडी आपटली होती. त्याला दिसत होतं की एक मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली, पण कार्तिकी इतकी घाबरली होती की त्याला खाली जाऊन उतरू देत नव्हती. खूप प्रयत्न करूनही तिने त्याला सोडलं नाही. शेवटी कसंबसं तिला सावरून ॲम्ब्युलन्स बोलावली होती. तरी आजसुद्धा मनाच्या एका कोपऱ्यात त्याला वाटत होतं की त्यांनी खाली उतरून त्या मुलीला स्वतः हॉस्पिटलमध्ये न्यायला हवं होतं. त्याच्या डोळ्यात आत्ता पश्चात्ताप डोकावत होता. राजचे शब्द त्याच्या कानात उकळलेल्या शिशासारखे फिरत होते. अविनाश, माझी बहीण गेली ना? मग मी तुझ्या बहिणीला कसं सुखात राहू देणार होतं? पण केलं मी तिला जाळ्यात ओढायला. पण ती त्या सोहमच्या प्रेमात पडली. वरून लग्न पण करणार होती. माझ्या बहिणीला मारून तुम्ही आनंद साजरा करत होता. खूप राग आलेला मला. मग मी काय केलं माहिती आहे? तुझा विश्वास बसणार नाही. मी तुझ्या बहिणीला ड्रग दिलं. तेच जे जुईला दिलं होतं. आणि मग पुढे काय सांगू? दुसऱ्या दिवशी तुझी बहीण बेडवर रडत होती. तिला विचारलं तर वाटलं की तिनेच माझ्यावर जबरदस्ती केली. राजच्या क्रूर हसण्याचा आवाज आला आणि इकडे अविनाशच्या डोळ्यात पुन्हा राग दिसू लागला. त्याने हातातलं स्टेअरिंग पण पूर्ण वाकवलं. त्याचे हात ओठ रागात थरथर करत होते. पुढचं काहीच ऐकलं जात नव्हतं. बस आता त्याला जिवंत गाडून टाकावं एवढीच इच्छा होत होती. अविनाश, ऐकतोयस ना? ऐकायला जवळ किती दिवस मनात ठेवलं होतं. कधी एकदा तुला हे सांगून तुझा तो पडलेला चेहरा बघतोय असं झालेलं. त्याचवेळी माझा पूर्ण प्लॅन सक्सेसफुल झालेला. मला वाटलं आता तुझी ती बहीण कदाचित माझ्याशी लग्न करेल आणि मग मी आयुष्यभर तुम्हाला दोघांचा बदला घेत राहीन. पण झालं वेगळंच. म्हणजे झालं ते बरं झालं. तुझ्या बहिणीने आत्महत्या केली, नाहीतर आयुष्यभर तडफडत बसली असती. राज हसत बोलला आणि अविनाशने हातातलं फुल पुढच्या फोन पुढच्या काचेवर जोरात फेकून दिला. खळकन काचेचा आवाज झाला आणि समोरची काच तुटून पडली. आदित्यने तत्परतेने अविनाशला आणि स्वतःला कसंबसं सावरलं होतं. अविनाश, आदित्य अविनाशला सावरायचं बघत होता, पण तो तर केव्हाच समोरच्या काचेसारखा तुटून पडला होता. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.